धुळे लोकसभा मतदारसंघ. धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये यावेळेस अत्यंत अटीतटीची आणि प्रथमतः ज्यावेळेस डॉक्टर शोभा बच्छाव यांची उमेदवारी जाहीर झाली, त्यावेळेस डॉक्टर सुभाष भामरे आणि डॉक्टर शोभा बच्छाव याच्यामध्ये सुभाष भामरे यांचं पारडं खूप जड होतं आणि असं वाटत होतं की सुभाष भामरे हे लाखाच्या फरकाने, 2-3 लाखाच्या फरकाने निवडून येतील, अशी प्रथमतः एक सर्वसाधारणपणे लोकांचा सूर होता, काही लोकांचा. कारण डॉक्टर शोभा बच्छाव या नाशिकच्या, राहायला नाशिकला, नाशिकमध्ये त्यांचं काही काम होतं तसं. परंतु या मतदारसंघामध्ये दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, नाशिकमधील, नाशिक जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघ या धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये येतात आणि त्यामुळं या शोभा बच्छाव यांना काँग्रेसतर्फे उमेदवारी देण्यात आली होती. आता येथे एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे विधानसभेचे मतदारसंघ होते ते धुळे ग्रामीण येथे कुणाल पाटील, धुळे शहर शाह फारुख अनवर AIMचे, शिंदखेडा जयकुमार रावल भाजपचे, त्यानंतर मालेगाव मध्य इस्माईल खलीफ AIMचे आणि मालेगाव बाह्य दादा भुसे हे शिवसेना शिंदे गट आणि बागलाणला दिलीप बोरसे हे भाजपचे. म्हणजे काँग्रेसचे फक्त एकमेव धुळे ग्रामीणचे कुणाल पाटील हेच फक्त शोभा बच्छाव यांच्या बाजूला होते. त्यामुळे काँग्रेस, शिवसेनेच्या किंवा शरद पवार गटाचं इथं कोणीही नव्हते, त्यामुळं लोकांना तशी वाटले असेल. परंतु जो निकाल आला तो म्हणजे आश्चर्यचकित करणारा झाला, कारण लढाई ही खूप अटीतटीचीच झाली होती.
शोभा बच्छाव यांना 5,83,866 मतं मिळाली आणि सुभाष भामरे यांना 5,80,035 मतं मिळाली. त्यानंतर भरत जाधव यांना 19,713 मतं मिळाली आणि डॉक्टर शोभा बच्छाव या 3,881 मतांनी विजयी झाले. तर असा एक चमत्कारिक हा भाग आहे. या धुळ्याच्या मतदारसंघामध्ये काँग्रेसचे इच्छुक अश्विनी पाटील, प्रतिभा शिंदे, मालेगावचे डॉक्टर तुषार शेवाळे, तर शिवसेनेचे शिंदे गटाचे दादा भुसे यांचे पुत्र आविष्कार भुसे हे खासदारकीसाठी प्रचंड जनसंपर्कामध्ये होते. नाशिकमध्ये तर आविष्कार दादा भुसे यांनी भावी खासदार असे पोस्टरही लावले होते. आणि 2009 पासून हा मतदारसंघ भाजपाच्या ताब्यात आहे. 2009ला प्रताप सोनवणे आणि 2014 व 2019ला सुभाष भामरे या मतदारसंघातून लोकसभेवर निवडून गेले होते आणि भामरे हे संरक्षण राज्यमंत्री म्हणूनही काम करत होते. म्हणजे वस्तुस्थिती अशी होती की जे सुभाष भामरे त्यांना हॅट्रिक करायची होती भाजपचे, पण ते यावेळेस काही शक्य लोकांनी केलेलं नाहीये. 2019ला कुणाल पाटील हे भामरेच्या विरोधामध्ये लढले होते 2019ला आणि त्यांचा पराभव झालेला होता. पण तसं काय हे घडलं नाहीये. म्हणजे केवळ एक आमदार काँग्रेसच्या बाजूने असताना देखील डॉक्टर शोभा बच्छाव यांनी विजय मिळवला, हे अतिशय उल्लेखनीय आहे. त्यामुळं जनता काँग्रेसच्या बाजूला आहे हे स्पष्ट झालं. आता या मतदारसंघामध्ये काँग्रेसचे खासदार म्हणून 57ला उत्तमराव पाटील हे महत्त्वाचे होते. त्यानंतर 62ला, 67ला आणि 61ला काँग्रेसचे चुडामण आनंदा पाटील हे होते. 77ला विजय नवल पाटील हे होते. 80, 84, 89ला रेश्मा भोये या खासदार होत्या आणि 91ला बापू हरी चौरे हे खासदार होते. त्यानंतर 96ला साहेबराव बागुल हे खासदार होते. 98ला धनाजी आहिरे हे खासदार होते. 99ला रामदास गावित हे धुळे मतदारसंघात खासदार होते आणि 2004ला बापू हरी चौरे हे खासदार होते आणि 2009ला प्रताप सोनवणे हे खासदार होते आणि 2014, 2019ला सुभाष भामरे हे खासदार होते.
आता या शोभा दिनेश बच्छाव डॉक्टर या LCEH Dhondu Mama Sathe homeopathy medical कॉलेजमधून शिकल्या. त्यानंतर नाशिक महानगरपालिकेच्या महापौर होत्या, आमदारही होत्या 2004ला, महाराष्ट्राच्या आरोग्यमंत्री होत्या आणि काँग्रेस कमिटीच्या त्या सदस्य होत्या. आणि डॉक्टर त्यांचे पती डॉक्टर दिनेश मोतीराम बच्छाव यांचं धन्वंतरी हॉस्पिटल पेट्रोल नाशिक येथे आहे आणि तिथूनच त्या सर्वसामान्य लोकांची सेवा करत होत्या. तर अर्धा नाशिक जिल्हा आणि अर्धा धुळे जिल्हा असलेला हा जो मतदारसंघ आहे, धुळे लोकसभा मतदारसंघ, यावेळेस यांनी थोडी चमत्कारच घडवलेला आहे. आणि या चमत्कारामुळं 3000च्या आसपास, 3000च्या पुढे मतांनी डॉक्टर शोभा बच्छाव या निवडून आला आणि हा एक ऐतिहासिक निकाल आहे. कारण धुळे हा काँग्रेसचा होता, पण मध्यंतरी तो भाजपकडे गेला हा मतदारसंघ आणि शेवटी परत काँग्रेसने हा मतदारसंघ खेचून आणला. आणि याचं सर्व श्रेय शोभा बच्छाव डॉक्टर यांचंही आहे. त्यानंतर कार्यकर्ते जे आहेत त्यांचं आहे, आमदारांनी काय काम केलं एका आमदारांनी त्यांचं आहे, डॉक्टर कुणाल पाटील यांचं. त्यानंतर बाकीच्या आमदारांनी विरोधात काम केलेलं असंही म्हणता येईल. पण याचं खरं श्रेय हे जनतेचं आहे. जनता भाजपवर नाराज होती. विशेषतः हे यामध्ये मालेगाव शहर, मालेगाव मध्य आणि मालेगाव दक्षिण शहर हे दोन जे मतदारसंघ आहेत त्यांनी या डॉक्टर शोभा बच्छाव यांना मोठी आघाडी मिळवून दिली. म्हणजे एकंदरीत तेव्हा हे जे यश आहे त्यांचं ते अतिशय महत्त्वाचं आहे आणि ही लढत अतिशय चुरशीची झाली आहे. आता या मतदारसंघामध्ये डॉक्टर शोभा बच्छाव यांना तोलून मापून कार्य करायचं आहे, कारण येथे मालेगाव शहरामध्ये फार मोठा मुस्लिम समाज राहतो. त्यांचे काही प्रश्न असतात, त्यांच्या अडीअडचणी आहेत, त्या सोडवण्याचा प्रयत्न त्यांना करावा लागणार आहे. त्यानंतर बागलान येथील एक आदिवासी लोक जास्त प्रमाणामध्ये तेथील त्यांच्या पाण्याच्या, राहण्याच्या, खाण्याच्या ज्या सोयी आहेत किंवा त्यांचं जीवनमान सुधारण्याच्या ज्या सोयी आहेत त्या डॉक्टर शोभा बच्छाव यांना कराव्या लागणार आहेत. त्यानंतर धुळ्याचे जे तीन मतदारसंघ आहेत तेही असेच ग्रामीण विभागातील असल्यामुळे त्यांना किंवा शहर असल्यामुळे त्यांना अशा पद्धतीने रस्ते, पाणी पुरवठा, विद्युत ह्या मूलभूत ज्या सुविधा आहेत त्या तर पुरवाव्या लागतीलच, पण इतर काही महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत की जसं वैयक्तिक लाभाच्या योजना, आता त्यानंतर ज्या संजय गांधी निराधार, काय लाडकी बहीण योजना आता परत सरकारने सुरू केली महाराष्ट्र शासनाने, किंवा इतर वयोवृद्ध योजना, निवृत्ती वेतनधारक योजना, विधवा अनुदान योजना वगैरे वगैरे, किंवा घरकुल योजना, या सगळ्यांचा लाभ खेडोपाड्यातील सर्वसामान्य कुटुंबापर्यंत, अशिक्षित किंवा अतिशय सर्वसामान्य कुटुंबापर्यंत, शेवटच्या टोकापर्यंत, तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी ह्या डॉक्टर शोभा बच्छाव यांना कार्य करावं लागणार आहे. आणि त्यासाठी त्यांना मतदारसंघात जाऊन कलेक्टरमार्फत किंवा एकंदरीत मामलेदारमार्फत ही सर्व माहिती तळागाळीत लोकांची ती पहिल्यांदा जमा करून त्यानुसार एक अर्थसहाय्य देऊन हा भाग पूर्णपणे करणं त्यांना सहज शक्य होणार आहे. आणि ते तसं करण्यासाठी त्या प्रयत्नशील राहतील असंही आपल्याला यामधून समजू शकतो. तर आपण त्यांना जास्तीत जास्त एक त्यांचं अभिनंदन करू, कारण हा अनक्षेपित निकाल आला कुणाच्या भाजपच्या दृष्टिकोनातून, कारण भाजप मोठ्या वल्गना करत होतो, आम्हीच निवडून येणार, आमचेच निवडून येणार, डॉक्टर भामरेच निवडून येणार. म्हणजे महायुतीच्या या ज्या वल्गना होत्या त्या डॉक्टर शोभा बच्छाव या चांगल्या पद्धतीने यांनी त्यांचा एक बिमोड केला, मोडल्या आणि चांगल्या मतांनी निवडून आल्या, अटीतटीची लढाई होऊन. त्याबद्दल आपण त्यांचं पुनश्च एकदा अभिनंदन करू आणि चांगलं कार्य करण्यास त्यांना एक सहकार्य करेल आणि जनतेचं जीवनमान उंचवण्यासाठी त्या विविध प्रकारचा प्रयत्न करतील अशी आशा आहे. आमचं हे ATM news world channel, ATM new world channel हे महाराष्ट्रातील, भारतातील लाखो लोक बघतात. या चॅनलला फ्री सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा आणि लोकांचं कल्याण करण्यासाठी आपण जे प्रयत्न करतो त्याला सहकार्य करा. तर हा ATM new world channel हा संपूर्ण भारतात, महाराष्ट्रात लाखो लोक बघत असतात आणि सबस्क्राईब करत असतात. तर आपणही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि बघत राहा ATM new world.